कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी जिल्ह्याच्या संगमेश्वर तालुक्यातील कडवई गावामध्ये मुलींसाठी वसतिगृह सुरू करणे अभिमानाची आणि कौतुकास्पद बाब असल्याचं प्रतिपादन आमदार शेखर निकम यांनी केले आहे.
कडविलकर, मुजीब कडविलकर, नावं अनेकांची घेतली पाहिजेत, ते सर्व आदरणीय मान्यवर, त्याचबरोबर ज्यांनी खरं म्हटलं तर खूप चांगल्या पद्धतीने आपलं मनोगत व्यक्त करत असताना मुलींच्या शिक्षणाची गरज आपल्याला सांगितलं त्या कजिनताई कापडी आणि ज्यांनी अब्दुल तबस्सुमजी काजी, सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनी, आज खऱ्या अर्थाने खूप आनंदाचा क्षण आहे, कारण वेगवेगळे कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही नेहमीच घेत असतो. कार्यक्रमाची व्याप्ती कदाचित याहीपेक्षा मोठ्या पद्धतीने असते किंवा आणि काय काय वेगवेगळे उपक्रम त्या माध्यमातून केले, परंतु कडवईसारख्या छोट्या गावामध्ये एक मुलींचं वसतिगृहाच्या माध्यमातून शिक्षणाची एक नवं दालन देण्याचं काम ज्यावेळी या सोसायटीने, एज्युकेशन सोसायटीने केलंय, ती तुमच्या माझ्या सर्वांसाठी खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. ही खूप अभिमानाची गोष्टच आहे, कारण आज खरं तर रत्नागिरीमध्ये 3 पक्षाची आमची बैठक होती, परंतु मी त्यांना सांगितलं की एक वेगळ्या कामाला मला आज जायचंय, त्यामुळे काय कारवाई जरी करायची असली ती करा, पण मला त्या कार्यक्रमाला जाणं खूप महत्त्वाचं. आणि मग इथं आल्यानंतर खूप समाधान वाटलं की छोट्याशा गावामध्ये देखील इतक्या चांगल्या पद्धतीने मुलींच्या राहण्याचा विचार करून आज हे वसतिगृह तुम्ही इथं उभं केलं, त्याबद्दल सर्वांच्या वतीने मी या संस्थेच्या सर्वांना मनपूर्वक मनापासून सॅल्यूट मानतो. कारण अनेक गोष्टी घडत असतात, घडवत असतो, परंतु समाजाचं देणं आपण काहीतरी आहे या उद्देशाने सर्व घटकातील शेवटच्या स्तराला न्याय देण्याचं काम तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून. हे वसतिगृह 10 मुलींचं आहे. 10 मुली ज्या शिक्षणापासून वंचित राहणार आहेत, ज्यांना इथं लांबवर येणं कठीण होणार आहे आणि घरातला खर्च देखील भागवणं कठीण होणार आहे, अशा मुलींची एक उत्तम सोय तुमच्या माध्यमातून आज इथं केली. ज्यांच्या नावाने केलं त्या फातिमा शेख या महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्यासोबत त्या काळात विचार करा तुम्ही, त्या काळात ह्या समाजात एक शिक्षिका आपली आदर्श शिक्षिकेचा व्रत घेऊन त्यावेळी मुलींना शिकवणं हा शब्द उच्चारणं म्हणजे फार कठीण काम आहे, आणि अशा वेळी त्यांनी काम केलं. त्याचं नाव आपण कसं काय लक्षात ठेवून इथं दिलं, हा एक खूप मोठा म्हणजे योगदान तुम्हा सगळ्यांचं.
कारण ज्या महिला भगिनीने त्या काळात आपल्या भगिनींसाठी काम केलंय तिची आठवण नव्या पिढीला होणं हे देखील यातून अभिप्रेत आहे आणि मला वाटतं यासाठी तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आज आपण बघतो की अनेक अल्पसंख्याक समाजातल्या मुली अतिशय उत्तम पद्धतीने पुढे जात आहेत. एक काळ होता 10वी, 11वी, 12वी, अगदी शेवट 12वी तोवर लग्न लागून बऱ्यापैकी आपण मोकळे होत असतो. परंतु आज मला सांगायला अभिमान वाटेल, जर सकाळी तुम्ही आमच्या सावर्ड्यात डिग्री फार्मसी इथं आलात तर किमान 50 ते 60 मुली डिग्रीचं शिक्षण घेणाऱ्या आपल्या समाजातल्या तिथं ज्यावेळी दिसतात त्यावेळी खऱ्या अर्थाने अभिमानाने आपला ऊर फार.
एज्युकेशन सोसायटी कडवई संचलित फातिमा शेख गर्ल्स होम या वसतिगृहाचे उद्घाटन सौ पूजा शेखर निकम आणि सही निकम यांच्या हस्ते आणि आमदार शेखर निकम यांच्या उपस्थितीत पार पडले. एज्युकेशन सोसायटी कडवई 1962 पासून शिक्षण क्षेत्रात आपले योगदान देत आहे. ग्रामीण भागामध्ये अत्याधुनिक शिक्षणाच्या सर्व संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात एज्युकेशन सोसायटी कडवई अग्रेसर आहे. संस्थेच्या विद्यालयांबरोबर आजपर्यंत संस्था कालसेकर बॉईज हॉस्टेल नावाचे विद्यार्थी वसतिगृह देखील चालवत आहेत. परंतु बदललेली शिक्षण पद्धती आणि अत्याधुनिक शिक्षण पाहून अनेक विद्यार्थ्यांनी देखील कडवई येथे शिक्षणासाठी स्थलांतरित होत आहेत. या विद्यार्थिनींना राहण्यासाठी मुलींच्या वसतिगृहाची गरज गेली 2 वर्ष संस्थेला भासत होती आणि त्याच विचारातून संस्था अध्यक्ष सादिक काझी आणि उपाध्यक्ष डॉक्टर अन्सार जुवळे यांच्या प्रयत्नातून फातिमा शेख गर्ल्स होम या सुसज्ज वसतिगृहाचे निर्माण करण्यात आले आहे. या वसतिगृहाला भारतातील पहिल्या मुस्लिम शिक्षिका सन्माननीय फातिमा शेख यांचे नाव देऊन भारताच्या शिक्षण व्यवस्थेतील एका महत्त्वपूर्ण व्यक्तीच्या आठवणीस उजाळा देऊन त्यांना श्रद्धांजली देण्याचा प्रयत्न संस्था अध्यक्ष सादिक काझी यांनी केला असल्याचं प्रतिपादन आमदार शेखर निकम यांनी केले आणि शुभेच्छा दिल्या. 20 विद्यार्थिनी आणि 8 शिक्षिका राहतील इतक्या कॅपॅसिटीचे हे वसतिगृह विद्यार्थिनींसाठी खुले करण्यात आले आहे. याप्रसंगी संस्था उपाध्यक्ष डॉक्टर अन्सार जुवळे यांनी आपले प्रास्ताविक पर
भी कमाए. पहला मौका है कि किसी एक तख्ती पे उनका नाम और पूजा मैडम का नाम और शेखर निकम सर का नाम वहाँ पे चस्पा है. तो हमारे लिए भी एक बहुत ही अच्छा मौका है कि अब उनके नाम के साथ साथ मुस्तकबिल में हम उनसे जो खिदमत है वो बेहतर तरीके से ले सकते हैं. तो सबसे उनका भी मैं शुक्रगुजार हूँ. साथ ही जमातुल मुस्लिमीन कडवई के सदर व अराकीन, सेक्रेटरीज, उनका भी शुक्रगुजार हूँ कि उन्होंने इस फंक्शन को कामयाब करने में अपना तआवुन पेश किया.
इमरान काकरी साहब, कोंडकरी साहब, मेरी हमेशा से कोशिश रहती थी कि वो हमारे मंच पे आए, आज बिन बुलाए आ गए. इससे पहले मैंने 2-3 बार उनको दावत दी, लेकिन वो पहुंच नहीं पाए थे. लेकिन हमारी खुशनसीबी है कि उनके बारे में बहुत से कम लोगों को पता है. एक्चुअली कोकण की एक मुअज़्ज़िज़ और नायाब हस्ती है, अपने फील्ड में काफ़ी कोशां रहते हैं, तो उनका जलवा अफरोज़ होना इस मंच पर हमें भी हिम्मत और ताकत देता है. साथ ही यूसुफ आरते साहब.
याप्रसंगी राजू सुर्वे, दत्ता ओकटे, इम्रान कोंडकरी, अफसर खान, सिकंदर जुवळे, विस्तार अधिकारी तबस्तुम काझी, कासम खान, नजीर बोंबल, रिजवान कारयर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक प्रांजल मोहिते यांनी केले.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.